मित्रांनो, आपल्याला हे ऐकून आश्चर्य वाटेल की टायटॅनिकमध्ये माणसांसोबत तीन कुत्रे देखील वाचले होते. पंधरा एप्रिल एकोणीसशे बारा ही इतिहासातील अशी तारीख आहे जेव्हा टायटॅनिक जहाजातील एक हजार पाचशे तेरा जणांनी आपला जीव गमावला. दहा एप्रिल एकोणीसशे बारा या दिवशी एकोणीसाव्या शतकातील सर्वात मोठे जहाज ब्रिटनच्या साऊथॅम्प्टन बंदरातून न्यूयॉर्कला निघालं होतं. मात्र कधीही न बुडणारे जहाज अशी जाहिरात करून निघालेले हे जहाज आपल्या पहिल्याच सफरीत अवघ्या चारच दिवसांच्या प्रवासानंतर हिमनगाला धडकून अटलांटिक महासागरात बुडालं. या जहाजात माणसांबरोबर त्यांचे पाळीव श्वान देखील होते. मिळालेल्या माहितीनुसार टायटॅनिक जहाज बुडाले त्यावेळी त्यात बारा कुत्र्यांचा देखील समावेश होता, ज्यातील नऊ कुत्र्यांनी आपला अपघातात जीव गमावला तर तीन कुत्र्यांचा जीव वाचला. अमेरिकन कॅनल क्लबच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झालेल्या वृत्तानुसार या अपघातात जहाजावर असलेल्या बारा कुत्र्यांपैकी तीन कुत्र्यांचे प्राण वाचले. त्यातील दोन कुत्रे पॅमेरियन जातीचे होते तर एक कुत्रा पॅकिगेन्स जातीचा होता.